हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 3 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू सौर वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी 7:11 प्रदोष तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे रोहिणी नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:08 मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी 9:01 गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7:11 गरज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:31 वणीच करणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे 5:55 विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:07 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने सौर वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे रोहिणी नक्षत्रे शूलयोगे तैतिल करणे द्वादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:11 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित देवतेंपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या एकदम जवळ येऊन ठेपल्याने कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आता नाही. प्रामुख्याने यात साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी धार्मिक विधी आहेत. मित्रांनो, अशा वेळी स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने त्यांच्यावर दबाव आणून आपण कोणतेही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नये. केल्यास आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. मित्रांनो, एक मानसिक समाधान तुम्हाला मिळेल पण फल निष्पत्ती जी आहे ते शून्य असणार आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, क्षय तिथी दिवस आहे, दिवस चांगला नाही आहे. दिन विशेष मित्रांनो प्रदोष आहे, हे महत्वाचे आहे मित्रांनो. जे माझे जे शिवभक्त या प्रदोष व्रताचे आचरण करत असतील त्यांनी कृपया दिवसभर उपवास करून तिखट मीठ वर्ज्य करून दूध वा दुधाचे पदार्थ किंवा फळे वा फळांचा रस घेऊन प्रदोष पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा हे लक्षात घ्या. दिवसभर आपल्याला भगवान शिवाच्या नामाचा जप करायचा आहे आणि प्रदोष काळ जवळ येताच आपल्याला सुचिरभूत होऊन जवळच्या जागृत अशा शिवलिंगाची पूजा मंदिरात जाऊन करायची आहे. मित्रांनो, यात रुद्राभिषेक महत्वाचा असणार आहे. कोणत्याही भाषेत असो तो आपण वा आपल्याला जमत नसेल तर आपण पंडिताचा आधार यासाठी घ्यायचा आहे आणि शिवलिंगाची आपण पूर्णपणे षोडोपचार पूजा करायची आहे. तेथील पुजारी किंवा पुरोहित म्हणा किंवा ब्राह्मण देवता म्हणा, यांना आपल्याला यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. तसेच गरजूंना आपण ही दानधर्म करू शकता मित्रांनो. काही प्रसाद असेल, फळे असतील, काही असेल त्याचेही वाटप आपण करू शकता. आणि त्यानंतर घरी येऊन वरिष्ठ असतील तर वरिष्ठांचे चरण स्पर्श करून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर सकाळी 7:11 पर्यंत आहे. या वेळेपर्यंतच आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर ते करू शकता. यानंतर मात्र आपल्याला ते करता येणार नाही. जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी उद्या 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपल्याला महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळायची आहेत, कारण राहूचा प्रभाव हा सर्वत्र सारखा नसतो, शुभाशुभ फळे मिळण्याची शक्यता असते. म्हणून आपण ती रिस्क न घेता इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे आटोपण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रह आजपासून शनिदेव वक्री होत आहे हे लक्षात घ्या. ज्यांना साडेसाती असेल अशा 10, 11 आणि 12 या राशींनी शनिदेवाची पूजा अर्चा विधिवत करायची आहे पंडिताच्या माध्यमातून आणि शनिदेवाच्या मंदिरात जाऊन, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा आजच्या पंचांगाचा व्हिडिओ मी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिव महादेव.